आज आपण भिजवलेल्या हिरव्या मुगाचे व ज्वारीच्या पिठाचे खमंग असे थालीपीठ करणार आहोत चला तर मग लगेच आता रेसिपीला करूया सुरुवात सर्वात आधी एक वाटण तयार करायचं आहे तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात एक टेबल स्पून धणे घालायचे आहेत एक टी स्पून जिरे पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा मी थोड्या तोडून घेतल्या आहेत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि आठ ते दहा कडीपत्त्याची पानं घालून याचं वाटण तयार करून घ्यायचंय तर इथे मी असं थोडंसं जाडसर वाटण तयार करून घेतलंय इथे मी आता एक वाटी भिजवलेले हिरवे मूग घेतले आहेत यासाठी मी हिरवे मूग आधी पाण्याने धुवून घेतले आणि नंतर पाच ते सहा तास पाण्यात भिजवत ठेवले होते तुम्ही हवं तर हे रात्रभर पण भिजवत ठेवू शकता तर असे हे आता छान भिजले आहेत हे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचे आहेत आणि याची छान अशी बारीक पेस्ट तयार करायची आहे आणि अगदी गरजेपुरतंच यामध्ये पाणी घालायचं आहे तर इथे मी याचं असं छान बारीक वाटण तयार करून घेतलंय तर असंच छान बारीक वाटण तयार करून घ्यायचंय फार जाट ठेवायचं नाही आता हे मिश्रण आपण एका परातीमध्ये घालूया आणि इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो पण घालायचा आहे बारीक चिरलेली कोथिंबीर तर कोथिंबीर भरपूर घालायची आहे त्यामुळे चव खूप छान येते आणि हे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि साठी फक्त यामध्ये मी दोन टेबलस्पूनच गव्हाचं पीठ खालतीये यामुळे थालपीठाला छान बाइंडिंग येतं एक टेबल स्पून तीळ घालायचे आहेत अर्धा चमचा हळद अर्धा चमचा ओवा हातावर थोडासा चोळून घालायचा म्हणजे याचा स्वाद छान येतो पाव चमचा हिंग चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान खालीपीठं खुसखुशीत होण्यासाठी एक टेबल स्पूनच यामध्ये मी तेल घातलंय आता हाताने हे सर्व मिक्स करून घेऊया आधी हे मुगाच्या मिश्रणातच पीठ मिक्स करून घ्यायचंय आणि मग गरज पडली तर पाणी घालायचंय असं चांगलं हाताने दाबून मिक्स करायचंय हिरवे मूग मिक्सरमधून काढताना तुम्ही त्यामध्ये किती पाणी घातलं त्यानुसार याला पाणी लागणार आहे त्यामुळे आधी या मिश्रणातच हे पीठ मिक्स करायचंय मला हे आता थोडंसं घट्ट वाटतंय तर यामध्ये मी अगदी एक टेबल स्पूनच पाणी घातलंय आणि पीठ नेहमी थोडंसं सैलच भिजवायचं म्हणजे थालपीठ चांगली खुसखुशीत होतात शेवटी आता यामध्ये मी अर्धा चमचाच तेल घातलंय परत हे एकदा मळून घेऊया आणि याचे आता गोळे करून घ्यायचे आहेत तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण तीन थालपीठ तयार होतात थालपीठ करण्यासाठी एक सुती कपडा मी ओला करून घेतलाय आणि त्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि पाण्यात हात बुडून घ्यायचा आणि हे थालपीठ थापून घ्यायचंय असं पाणी लावलं म्हणजे मग थालपीठ भरभर थापल्या जातात आणि पीठ थोडं सैल असलं म्हणजे ही थापायलाही सोपी जातात आणि खायलाही छान लागतात तर आता इथे मी हे थालपीठ थापून घेतलंय तर याला असे मधून छिद्र करायचे आणि तुम्हाला जसं पाहिजे थालपीठ जाड पातळ त्याप्रमाणे ठेवायचं आहे तवा पण आपला चांगला गरम झाला आहे तर त्यावर तेल घालायचं आहे आणि हे तयार थालपीठ आता अलग हाताने यावर सोडायचंय गॅसची फ्लेम वरच ठेवायची आहे वरच्या बाजूने पण आता तेल लावून घेऊया आणि खालच्या बाजूने चांगलं भाजून झालं की मग पलटवायचं आहे खूप छान भाजल्या गेलंय अगदी खरपूस झालेलं दिसतंय तर आता दोन्ही बाजूने मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचंय तर हे एकदम मस्त झालेलं आहे काढून घेऊया गरमागरम ही थालपीठं खायला खूप छान लागतात आता राहिलेली दोन थालपीठं पण मी अशाच प्रकारे बनवून घेते तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जशी थालपीठं पाहिजे जाड पातळ त्याप्रमाणे बनवायची आहेत आणि अलग हाताने मग तव्यावर सोडायचं आणि वरच्या बाजूने या छिद्रात पण तेल घालायचंय म्हणजे थालपीठं छान भाजल्या जातात आणि खायलाही एकदम मस्त लागतात यामध्ये आपण भिजवलेले हिरवे मूग घातले त्यामुळे हे खायला पौष्टिक तर आहेच आणि शिवाय चवीलाही थोडे वेगळे लागतात खमंग लागतात तर जरूर एकदा बनवून पहा रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला ला लाईक आणि शेअर सुद्धा करा लवकरच भेटणार आहोत अशाच एका छानशा रेसिपीसोबत तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा